नमस्कार, आज आपण मऊसूत पुरण कसं बनवायचा त्याची रेसिपी पाहणार आहोत. सर्वात अगोदर गॅस चालू करून कुकरमध्ये मी एक तांब्या हे पाणी टाकून घेतले. पाणी हे आपले गरम होते तोपर्यंत आपण यासाठी लागणारे डाळ केवढी लागते ते पाहून घेऊया. मी येथे पाव किलो डाळ हे घेतलेले आहे. पाणी हे गरम होते तोपर्यंत आपण हे डाळ निवडून घ्यायचं. एखादा खडा जर असला तर तो बाजूला काढायचा. डाळ आता मी निवडलेली आहे. आता यामध्ये पाणी टाकून हे डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊया. मी हरभऱ्याच्या डाळीमध्ये पाणी टाकून घेतले आणि हे डाळ मी स्वच्छ धुवून घेते. हे डाळ मी आता स्वच्छही धुवून घेतलेले आहे. धुतलेले पाणी मी साईडला काढले. हे डाळ धुवीपर्यंत आपलं हे कुकरमधील पाणीही गरम झालेले आहे. आता या गरम झालेल्या पाणीमध्ये आपण धुतलेले पाव किलो हरभऱ्याची डाळ हे सर्व टाकून घ्यायचं. आता कुकरला झाकण लावून कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या काढून घेऊया. आणि गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. मीडियम हीटवर आपल्याला पाच शिट्ट्या हा कुकरच्या काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या हे झालेल्या आहेत. आता त्याच्यावरचे झाकण मी काढून घेते. आता हे डाळ, हरभऱ्याची डाळ मऊसूत असं शिजले की नाही ते मी चेक करून पाहते. तर तुम्ही येथे पाहू शकता डाळ छान असं मऊसूत असं शिजलेले आहे. हे पहा, छान मऊसूत असं डाळ शिजलेले आहे. आता गॅस मी येथे बंद करते. पुरणाच्या चाळणीवर हे डाळ मी सर्व हे टाकून घेते. त्याच्याखाली मी मोठं पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यावर पुरणाची जाळी ठेवलेली आहे आणि डाळ हे मी पूर्ण टाकून घेतले. आता पुरणाच्या जाळीखाली जे पाणी आहे ते येळवणीचं पाणी आहे. हे कटाची आमटी बनवण्यासाठी डाळीचं पाणी हे वापरायचं. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये मी पूर्ण हे डाळ टाकून घेतले. पाव किलो डाळीला पाव किलो हे गूळ लागते. आता हे गूळ मी चांगलं असं फोडून घेते. गूळ हे फोडण्याऐवजी तुम्ही गूळ हे खिसणीने खिसू देखील शकता. गूळ मी या प्रकारे चांगला असा ठेचून घेतलेला आहे. गॅसवर मी हरभऱ्याची डाळ शिजवलेलं त्याचं पातेलं ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये मी सर्व हे गूळ टाकून घेते. तुम्ही तुमच्या गोडवानुसार गुळाचे प्रमाण हे कमी जास्त करू शकता.
डाळीमध्ये गूळ हे टाकल्यानंतर चांगलं असं हे फिरवून घ्यायचं आहे. गूळ हे टाकल्यामुळे डाळीला पाणी हे सुटतं, त्यामुळे गॅस हे हाईटवरच ठेवायचं, म्हणजे त्यातील पाणी हे पटकन आटतं. गॅसवर आपण जे पुरण ठेवलेलं आहे ते बिलकुलही असं सोडू नका, सतत हे कंटिन्युअसली फिरवत राहा, सतत असं हे ढवळत राहा, म्हणजे तळाशी ते लागत नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चम्मच बडीशेप, चार विलायची आणि अर्धा इंच सुंठ हे टाकून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यातून बारीक असं करून घ्यायचं. तुम्ही येथे पाहू शकता आपण शक्य होईल तितकं हे बारीक केलेले आहे. आता हे सर्व आपण गॅसवर शिजत असलेल्या डाळीमध्ये टाकून घ्यायचं आणि चांगलं असं ते मिक्स करून घ्यायचं. सुंठ, बडीशेप, विलायची टाकल्यामुळे छान असा वास या पुरणाला येतो आणि छान हे पुरण बनते. पुरण जर पातळ झाले असेल तर सुंठ, बडीशेप, विलायची टाकून घ्यायचं, म्हणजे पुरण हे पटकन घट्ट होतं आणि पोळीही छान लागते. आता हे पुरण घट्ट झालेलं आहे. आता हे पुरण छान रवाळ आणि सॉफ्ट झालेले आहे. आता पुरण हे पूर्णपणे तयार झाले की नाही ते आपण पाहून घेऊया. चम्मचवर पुरण घ्यायचं आणि चम्मच या प्रकारे उलटं करायचं. जर दोनदा तीनदा टाकल्यानंतर पुरण खाली पडतं म्हणून ओळखून घ्यायचं की आपलं पुरण हे बनवून तयार झालेलं आहे. घट्ट असं पुरण बनवून तयार घेतलेलं आहे आपण. आता आपण चाळणीवर थोडं थोडं टाकून पेल्याच्या साहाय्याने आपण त्याचे पुरण पाडून घेऊया. अशा प्रकारे पेल्याने मी हे पुरण वाटून घेते. तुम्ही वाटीने, ग्लासने किंवा तांब्याने देखील पुरण हे वाटून घेऊ शकता किंवा हे शिजवलेली डाळ आपण मिक्सरमधून काढून देखील वाटून बारीक असं वाटून तयार करून घेऊ शकतो. मी अशा प्रकारे पुरण हे बनवलेले आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कमेंटद्वारे नक्की कळवा. Thank you.